आमच्याकडं आज आमच्याकडे आलेत पाहुणे. ही आहे ह्या हिची हिची जिला तुम्ही माझी लहान बहीण म्हणता अर्पिता, तिची ही बहीण. आणि ही मोठी जरी हिच्यापेक्षा दिसत असली तरी आमच्या सगळ्यांच्यात लहान बाळ येते. आताशी इंजिनिअरिंग थर्ड इयर ना, थर्ड इयरला ईश्वरी. आणि ह्या मॅडम लवकरच इंडिया सोडून जाणार आहेत दुसरीकडं.
आजचे स्पॉन्सरशिप आहे झेंडू बामवाले.
आजची स्पॉन्सरशिप झेंडूबामच्या. <laughs> आमचं गुबरू इकडं झोपलंय, इकडं अपर्णा आणि गर्ल्स पार्टी म्हणू शकतो आपण. इकडं अपर्णा.
असलं करायचं का?
हा हो, मग लोकांना आपले इकडे छान इन्स्टा प्लस युट्यूब फॅमिलीवाले असतात, आपले रोजचे अपडेट्स आपण द्यायचे त्यांना, ब्लॉग्स म्हणतात याला. मग आपण स्वतःलाच सेल्फ कॉल ब्लॉगर युट्यूबर <laughs> असं म्हणायचं, कळलं? Good morning, good morning. आपण इकडं दिसते का आमची हिरोईन? हिरोईन दिसते का आमची हिरोईन? <laughs> लय भारी रोस्ट करते बरं का. ऐकायचंय का एकदा हिला? बघू आपण एक एक शोचे तिकीट बुक करा.
शोचं तिकीट बुक करायला लावलं.
परांचा
झालं यांचं दुकान चालू.
<laughs> आमचे सगळ्यात बारक पिल्लू काय बनवते? चहा बनवते. चहा बघितलं का? चहाच्या पण टेक्निक्स आहेत, कळलं का तुम्हाला? आज आम्ही नवीन हे अर्पे आपल्या तांदळात सोंडी झालंय. काल झुरळ सापडलं, आज सोंडी सापडला. बघायला लागल. हे टाकलं का ते मसाला टाकला का? आज लय दिवसांनी आम्ही एवढे कप काढलेत, नाही तर मी अर्पिता चहा पिताना फुलपात्र वाट्या.
कुठे मसाला मला दिलाच नाही.
ए अगं, ए हिला सांग जरा, हिला सांग. हा मसाला असेल ना? ह्या ह्या बघ बघ, ह्यात पण नाही, ह्यात किंवा त्यात बघ, कशात तरी असेल एकात. हे ह्यात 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 ह्यात.
नाही तर मिरची पावडर
ए आम्ही चहा बनवतो. आमच्या पोरीला रोज चहा बटर बिस्किट लागतं इथं. फक्त एवढंच आहे की वाटीत चहा आमच्याकडे कप नव्हती.
मागच्या वेळेस मला वाटीत चहा दिला होता. टाकायचा असतो मग.
टाकी एक कप ट्राय मारू. आज जरा जास्त कप काढले. अर्धा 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 चमचा टाक. अर्धा आपडी ते मसाला किती टाकायचा आतून दिले? एक चमचा, एक चमचा टाक. चला आंघोळीसाठी आज नंबर लागलेत आमच्याकडं. रोज माझी नारपेताची तू कर मी कर म्हणून भांडणं लागतात. आधी तू कर मग मी करणार. आणि आज आमच्यात नंबर लागले, तिनं करून घेतली आंघोळ. आता मी जाणार आहे ग. काय ब्रश साठी पण नंबर. सादर वळतो. मस्त आहे की नाही सांग? नवीन गाणं मला सापडले हे. फुलातून परिमळ दरवळतो. बाकी आम्ही रोजच आमच्याकडे हे चालू असतं. कसलं आपडीच्या ब्लॉग मध्ये
त्याच्यासाठी मी आधीच ठेवलेली हे.
आमच्यात सगळ्यात सुखी प्राणी. सकाळचं साडेनऊला शाळा असेल तर बरोबर नऊ वाजता उठतो. नऊ वाजता उठून त्याला आपण आंघोळ घालायची, त्याचं मेकअप करायचं, त्याला बळच चारायचं, त्याचा डबा भरायचा, त्याला उचलून घ्यायचं, त्याला शाळेत सोडायचं. झालं त्याचं दिवसभराचं काम. आपल्यासारखं नाही ते, लय सुखी आहे. म्हणून तर म्हणतात ना, लहानपण दे गा देवा.
किशोरी टाकले. किशोरी, मी सेम क्वालिटी दिसते का मध्ये क्वालिटी?
चहा लय, चहा पुरल का एवढीसा?
हो, पुराण किलो किती आहे?
सगळी पिणार आहेत आपण. किती जण आहे बाळा?
चार जण आहे, पाच जण आहे.
पाच जण.
दिला बाप तिकडं अंदाज येतो.
ह्याच्यात कपाटात ब्लँकेट बिंकेट घेऊन आल्या होत्या, ब्लँकेट घेऊन आल्या होत्या थंडी वाजेल म्हणून. म्हणजे कसं आमच्याकडे आहेत तसे तरी. हे बघितलं का आमचं कसं काय आहे हवा? फुल मेकअप मॉइश्चरायझर कप कप इथं असं प्रॉडक्ट साठी.
मॉइश्चरायझर कुठे आहे? काय प्रोडक्ट साठी का? असले दहा गोष्टी मी विकत घेतल्या तर त्याची एक बी वर्क झाली नाहीये. माणूस आहे तसंच फेकतोय.
हो का? ती न वर्क झालेल्या गोष्टी मला दे की आणून, मी बघते वर्क होत्या.
ऑर्गनायझर फिर्गनायझर बॉक्स सगळं बघितलं मी आणून, पण नाही प्रोडक्ट शेजारी घेऊन बसायची सवय लागली माणसाला.
तेच की मग.
ही अतिशय घाणेरडी सवय आहे.
काही अर्पिताची सख्खी बहीण आहे. आता आम्ही कसं सेम सेम दिसतो बघ की.
त्यात माझी काय चुकी? मी सुंदर आहे ते.
कुत्ते, आमच्या अर्पी लय भारी दिसते, सावळीच आहे. पण काय तरी पण सकाळी सकाळी चहाच पितीस का नाही तू? कॉफी पिती का?
नाही, छान नाही छान आहे ही हेअर हो सर.
सिरम आहे, सिरम आहे, हेड हेअर सिरम लाव की, मस्त आहे.
हेअर सिरम नाही पाहिजे मला, स्प्रे पाहिजे होता.
मग काय स्प्रे इकडे बघ, सेम इकडे इकडे ह्या ह्या आमच्या खिडकीत आहे वरती, मॅन्डेटरी गोष्टी वरती तिकडे तिकडे तिकडं दोन्ही पण वापर, कुठलाही जॅगवरचा वापर किंवा कुठलाही वापर.
हो का? कुठला आहे पण ह्यो? चांगला आहे ना?
आरेले मस्त आहे.
अयो, लय स्ट्रॉंग बस.
अलीकडचा घे, तो शरूचा घे मग. हम्म, तो पण मस्त आहे.
कोण होतं थोडी
जात नाही तो कपडे धुतले तरी.
असं का करतेय तू? चांगलं होतं बाबा ते.
ए चांगलं झालंय,
हो का?
गोडेले.
ज्यांना चहा प्यायचा माहित नाही त्यांना.
फायनली पूजा झाली, यांच्या गप्पा चाललेल्या आहेत.
जे कोण ऐकणार त्यांना पण म्हणून माणसाने ती गोष्ट सोडून द्यायची आणि जे आपल्या जवळची माणसं आहेत, जे आपल्या प्रेम करतात, त्यांना कसं अजून माणसाला जास्त जाता येईल हे माणसांनी प्रयत्न करावा.
फायनली सगळं आवरून झालंय. काय अर्धी लोक स्वयंपाकाची तयारी करतायत आणि मी चालली हिला सोडायला. ही जी आहे मीटिंग कुठे ग?
Hilton hotel.
Hilton. I T वाले लोक, आउट ऑफ चे क्लायंट येतात ह्यांचे. इंग्लिश बोलता येत ना तुला भारी.
खूप फ्लुएंट.
आ? तू पण तशीच दिसतेस, असं थोडं केस जर तुझी भुरी भुरी केली ना तर कशी दिसेल ही?
युरोपियन.
युरोपियन ब्रा काय नाही नाही युरोपियन काय म्हणतात त्याला, US US वाले लोक तिकडचे फॉरेनर.
For for
हा कसले नाक बी बघ ना, थांबा. औच लाल झालं, ते लालच करायचं होतं.
अगं खरंच
<laughs> आरपी तिकडं तिकडं बारकी आहे, इकडं मोठी आहे.
स्किन केअरचे आहे
तरी पण मला माझी आरपीच आवडती. हम्म.
स्वतःची कम्युनिटी मॅच लेवल
<laughs> आम्ही मॅचिंग आहे ना. चला बघितलं का प्रेम बघा. आज आमच्यात वाटणेदार झालेत ही लोक.
हम्म बदाम हे चांगलीच ते का
आमच्या आपले असू दे असू दे, चालतं आपल्याला बॅचलर्स.
हे चांगलीच ते का?
लय भारी लय भारी.
अगं नाही, क्लायंट मॅनेजर हे चांगलं वाटतं घेऊ.
आणि ही कोण बी न्यायची का भाकरवड्या?
हो, तर मॅनेजरला चितळे बंधू पुण्याची फेमस.
सोनी घराच्या ज्वेलर मध्ये चितळेला चालवलंय बघ.
येस, पिशवीची कम
त्यांनी बघून म्हणलं पाहिजे माझ्यासाठी एखादा काय गोल्ड गोल्ड बिल्ड घेऊन आले का.
मॅनेजरला
चला.
तरी कलर कलर लावली होती.
ही मला लागलेली आता सध्याची सगळ्यात घाणेरडी सवय आहे. म्हणजे मी तांदूळ खाते लिटरली. माहिती आहे मला चांगलं नसतं, खूप लोकांनी सांगितलं, पण त्यांना सवय सुटत नाहीये यार. तांदूळ खायची घाणेरडी सवय लागली यार मला. म्हणजे पहिले मी कसली विकतची माती पेन्सिल खायची माहितीये का, सवय मोडली ती. आता तांदूळ खायची सवय लागली. चांगलं नसतं खाल्लेलं, बट सवयच मोडत नाहीये. तुम्हाला आहेत का असल्या काय वाईट सवय?